Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मूल आपल्या आसपासच्या जगातून स्वतःला समजण्याचा कसा प्रयत्न करते हे पाहिले. सोबतच हिमोग्लोबिन म्हणजे काय याबद्दलची माहिती जाणून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेला अनुभव सर्वांना सांगा. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी गोलात उभे राहा. मधोमध जितक्या माता असतील त्यापेक्षा एक खुर्ची कमी ठेवा. आता म्युझिक सुरू करा. सर्व माता खुर्चीच्या आजूबाजूने फिरतील. म्युझिक बंद झाल्यावर लगेच खुर्चीवर बसायचे आहे. ज्या मातेला खुर्ची मिळणार नाही ती आऊट होईल. एक एक खुर्ची कमी करत खेळ पुढे सुरू ठेवायचा आहे. जी माता शेवटपर्यंत राहील ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. खेळ. खेळणी आणि मुले यांचे अतूट नाते आहे. मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खेळ खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. यासाठी आपण आपल्या मुलाला बाजारातून महागडी खेळणी आणून देतो. आपण ठरवले तर बरीच अशी खेळणी आपण घरातील टाकाऊ वस्तूंपासून सुद्धा बनवू शकतो. चला तर मग आजपासून आपण कोणत्या खेळण्यांपासून मुलांचा कोणता विकास होतो तसेच कोणती खेळणी घरी बनवू शकतो हे या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया.
जन्म ते सहा महिन्याच्या बाळांसाठी नाचणारा फुगा. एका फुग्यामध्ये एक कॉईन टाका. कॉईन फुग्यासोबत बांधा. फुगा फुगवून त्याला गाठ मारा. आता फुग्यावर डोळे, नाक आणि तोंड याचे चित्र काढून मुलाच्या समोर फुगा उभा करून हलवून दाखवा. मूल फुग्याला पकडण्याचा प्रयत्न करेल. यामुळे मुलाचा शारीरिक विकास व्हायला मदत होते. सोबतच त्याची लक्ष केंद्रित करण्याची क्षमताही वाढते. सहा ते बारा महिन्यांच्या मुलांसाठी स्पंजची बाहुली. एक मऊ स्पंज घेऊन डोके आणि बाकीच्या शरीराचा अंदाज घेऊन त्याला रबराने बांधा. कान बनविण्यासाठी वरील दोन्ही बाजू रबराने बांधून घ्या. आता या खेळण्यावर पेनाने डोळे, नाक आणि तोंड काढा. मुलाला ही बाहुली हातात घेऊन दाबण्यास प्रोत्साहित करा. या खेळामुळे मुलाच्या लहान मांसपेशी जसे बोटे यांचा विकास होण्यास मदत होते. सोबतच मुलाला नवीन खेळण्यासोबत खेळण्याचा आनंद मिळतो. एक वर्ष ते दोन वर्षाच्या मुलांसाठी भिंगरी. कार्डबोर्ड किंवा जुन्या वहीचा पुठ्ठा घ्या आणि त्याला गोल आकारात एकसारखे कापा. आता त्या प्रत्येक गोलात मधोमध दोन दोन छिद्र पाडा. दोन्ही छिद्रामध्ये धागा ओवून गोल गोल फिरवत त्याची भिंगरी बनवा. या खेळातून मूल डोळे, हात व बोटे यांवर नियंत्रण ठेवण्यास शिकते. सोबतच त्याची लक्ष केंद्रित करण्याची क्षमताही वाढते. दोन ते तीन वर्षाच्या मुलांसाठी आकाराची ओळख. एका जाड कार्डबोर्डच्या पट्टीवर वेगवेगळ्या आकाराची चित्रे काढा. रंगीत कागदावर आकार कापून पुठ्ठ्यावर काही चौकोनी तुकड्यांवर चिटकवा. मुलाच्या समोर पट्टी आणि तयार चौकोन ठेवा. मुलाला पट्टीवर असलेले आकार बघून त्या आकाराचे चौकोन बघून त्यावर ठेवण्यास सांगा. या खेळातून मुलांना आकारांची ओळख होण्यास मदत होते. सोबतच मुलांचा बौद्धिक विकास होण्यास मदत होते. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखवलेल्या खेळातून मूल आपल्या मेंदूचा वापर करून स्वतःच्या आजूबाजूच्या जगाला ओळखण्याचा प्रयत्न करते. आई मुलाच्या जवळ बसून मुलाशी हसत गप्पा मारेल. मूल आईच्या गप्पा ऐकून हसेल.
आई मुलाला घरातील वेगवेगळ्या कोपऱ्यातून त्याचे नाव घेऊन आवाज देईल. मूल आईच्या दिशेने वळून बघेल. आई मुलाला हात वर आणि हात खांद्यावर अशी सूचना देऊन ते करून दाखवेल. मूल आईच्या सूचनांचे पालन करेल. आई आणि मूल समोरासमोर बसतील. आई मुलाला स्वयंपाकघराकडे बोट दाखवत त्याला ताट घेऊन येण्याची सूचना देईल. मूल स्वयंपाकघरातून ताट आणून आईकडे देईल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.